तर हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असेल, मी पण चांगली आहे.
मच्छर सोडून जाईल.
तर संध्याकाळच्या व्हिडिओला सुरुवात करते संध्याकाळच्या टायमाला. तर मावशीने आत्ता मला चहा बनवला होता, चहा वगैरे पिले हो का. आणि हो का दीदी इथं बसली आहे डोळे झाकून बघा.
धूर केला इथं धूर, मच्छर खूप आहेत म्हणून.
आणि तू तर नेमकं तिकडून दूर येतो आणि तू तिथं बसली.
ते ऐका ना, एक काहीतरी घ्या ते, नाही तर पेटवा तरी.
उठ
इथं उठ उठ मा.
सर बाजूला, तिथली उठ,
पेटवल्यावर फायदा काय? धूर होऊन दे ना धूर.
लईच दूर झालंय बाई.
दूरच पाहिजे आपल्याला, इकडे जाऊ दे ना,
हा, ते
दूरच.
दूर
कागद टाकले की पेटन ते.
आणि धूर का केलं सांगू का तुम्हाला?
जाळ लागल काय
मच्छरासाठी.
खूप मच्छर आहेत म्हणून धूर केलाय बाबा, डोळ्यातून पाणी लागलं.
आखो ने आखो से कसं झालंय बघा. महाराज जरा धूर झालं ना की परत पेटवा जरा, हाय का
मस्त धूर धूर झालं.
ते धूर चाललाय ना तिकडे, जाऊ द्या ना, ही होतंय.
नाही?
चाललं की घरात.
हा मग घरातच तेच. आणि धूर सगळं घरात चाललंय, तुम्हाला दाखवते मी.
डेंगूपेक्षा पण मोठे मोठे मच्छर आहेत बाई.
बघा सगळं धूर चाललंय घरात, बघू शकता तुम्ही.
कामामध्ये जोडीदार असले की असं हेच काम असतं.
तुम्हाला वाटत असेल की आत्ता मी लय अंधारच्या टायमाला काढले, तर अजून
जोडीदार असल्यावर तो नसले की काय नाही, तो असले की ते पेटवतो.
6:45 वाजले, 6:45 पण नाही वाजले अजून. तर तवरच इथं बघा ना कसला अंधार पडते बघा कसं आहे
थांब, किती वाजले बघ. 6:30 वाजून 10 मिनिटं झालेत. 7 वाजायला 20 मिनिटं बाकी.
बघा. तर कसं दिसतंय बघा. तिकडचं बघितलं का तुम्हाला कसं वाटतंय?
छान दूर निघलं झालाय तो, अजिबात मच्छर
भारी वाटते ना. मी
हा.
नाही.
व्हिडिओ काढलेत बघा ते सण हे होताना, ते व्हिडिओ खूप मस्त झालेत माझे. सनसेट होताना
<laughs> दूर.
हे तिथे बुबू इथंच बसले की.
हा
ते जाते अंतरून.
ते इथंच बसत.
त्याला बिस्किट दिलं बरं का बुबूला.
हा, नाचत असन
व्हिडिओ काढले ते पण. हा
हा लय भारी नाचतोय.
लय, ते नाचायला की काढावं लागतं त्याचा फोटो.
काढलं की.
काढलं ना मी.
काढलं का? लय भारी नाच, सकाळी लय नाचत होत.
हा काढलं.
एक चपाती टाकली त्याला खायला, असं नाचत होतं.
हा टाकत जाओ.
आता बी, आता तुम्ही नाही म्हणणार तर इथं येऊन नाचत माझ्यावर.
हा आम्ही आलो की पळत पळत आला, पळत पळत आला आणि असं असं नाचायला लागला.
हो, त्याला टाकावं लागते चपाती. मुक्का चित्रावाला त्या टाकावा कधी.
मने पण तिथं बसले होते, रिक्षाचा आवाज बघून लगेच असं मागं बघितले की आम्ही दिसले की लगेच आले.
हा, पळतच येणार, खायला मिळते म्हणलं पळणार ना.
पळतच आली. हा.
म्हणे दूध नाही पित जास्त.
तुम्हाला बुबू दाखवते.
जास्त नाही पिली की मगाशी आता घरात.
पिली का परत आपलं?
हा, घरात पिली.
जवळ लांब लांब. हा बघा बुबू
टाकलं असतं सगळं.
हा, बाहेर ठेवलं होतं मी, म्हणलं पील नंतर, मी इथंच होतो ना.
दिसतंय का अंधारात? बघा
इथंच असलं तर आपण इकडे तिकडे गेलं की ते पिऊन टाकतं.
ते काल करमलं का?
ते त्याला वेळ नाही घालायचा त्रास म्हणून
आम्ही नव्हतं तर.
नाही ना, तर काय काम करून आले की कटाळा येतो, बसायचं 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 जायचं झोपून लगेच.
कापले.
हा का?
ऐक ऐक ऐका ना आजी, आम्ही नसले की असं लाईट लावत जावा तरी पण.
किती वाजता झोपला?
मग लाईट ला चालू असते, ही नाही लावली, रात्री नव्हती लावली, परवाच्या दिवशी होती.
हे आपली लय जुनी लाईट आहे तरी बघा ना किती छान चमकते.
ते खराब होऊन जाते मग सारखी लावून लावून.
नाही.
नाही, सारखे लावून उलट चांगली राहते. कोणती पण गोष्ट वापरले ना मावशी चांगली राहते.
काढून ठेवायची असते ती आता दिवाळी सण.
राहू द्या, काय दिवाळी दसरा सगळे वार आपले दिवाळीचे म्हणायचे, आहे का नाही? किती सांभाळलं तरी काय नाही वर राहू दे, मला आवडते.
नाही, आता काढून मला काम खिडकीचं काम केलं पण नाही लावायचं.
मग तेव्हा काढायची आता.
तवा काढू जाऊ, आहे का नाही?
काढावं लागणार आहे.
पप्पा, असं असं कर ना, ते धूर होईल.
धूर होतय की.
अजून होईल.
झाला तेवढा.
पेटन त्याला हवा.
चला तर बघितलं का तुम्ही कसं वाटतंय घरासमोर पण बघा.
गेले मग.
धुरांचं मच्छर कमी झाले.
तर कसं वाटला हा व्हिडिओ सांगा मला कमेंटमध्ये, नक्की सांगा बरं का.